Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 28 मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आज प्रेक्षकांनो गुरुजी ग्रहशांतीच्या पूजेसाठी आलेले आहेत आणि ज्यावेळेस ते नंदिनीला बघतात तर तिचं ते तोंड भरून कौतुक करू लागतात. ते विक्रमला म्हणतात की ज्यावेळेस मी तुझ्या या सुनेला बघितलं ना तर मला असं वाटलं की साक्षात लक्ष्मीच माझ्यासमोर उभी आहे. तर प्रेक्षकांनो आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक असा ट्विस्ट आहे की जो फक्त पिहूलाच माहिती असतो आणि इथे नंदिनीने जे काही रम्याला रंगेहात पकडलेलं आहे ना ते फक्त पिहूमुळेच आहे आणि ती गोष्ट कशी काय शक्य झाली हे आपल्याला व्हिडिओच्या शेवटच्या भागात कळेलच. तर व्हिडिओला पुढे सुरुवात करूयात. जेव्हा गुरुजी इथे नंदिनीचं कौतुक करत असतात त्यावेळेस वसुंधरा आणि रम्याचं तोंड मात्र खरोखरच बघण्यासारखं झालेलं असतं, पण मानिनी मात्र अगदी मनापासूनच खुश झालेली आहे आणि विक्रम ते ऐकल्यानंतर नंदिनीला गुरुजींची ओळख करून देऊ लागतो. तो नंदिनीला म्हणतो की हे आमचे धर्माधिकारी गुरुजी आहेत आणि आपल्या घरामधल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची भाकीतं ना गुरुजींनी फार अगोदरच करून ठेवलेली होती आणि मी सुद्धा माझ्या बिझनेसमधले बरेचसे महत्त्वाचे जे निर्णय असतात ना ते गुरुजींना विचारूनच घेतो बरं का. आणि कसं झालं आहे ना, नेमकं तुमच्या ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस गुरुजी 3 महिन्यांच्यासाठी अमेरिकेला गेलेले होते, कारण तिथे एका मोठ्या उद्योगपतीच्या घराची वास्तुशांती होती, त्यामुळे ते तुमच्या लग्नाला नव्हते आणि त्यामुळेच ते गावाला सुद्धा येऊ शकले नव्हते, असं तो सर्व स्पष्टीकरण नंदिनीला देतो. इतक्यात प्रेक्षकांनो जीवा तिथं येतो आणि तो सुद्धा गुरुजींचा आशीर्वाद घेतो. तर जीवाला बघितल्यानंतर गुरुजी पार्थ कुठं आहे असं सुद्धा विचारतात आणि तुझी थोरली सून ती सुद्धा कुठं आहे असं पण विचारतात. तर इतक्यात पार्थ आणि काव्या दोघे सुद्धा तिकडून येऊ लागतात. तर तेव्हा पार्थ सुद्धा गुरुजींचा आशीर्वाद घेतो. तर प्रेक्षकांनो इथे नंदिनी जशी अगदी व्यवस्थित जशी सगळ्यांना आवडेल अशी नटून तटून आलेली असते, अगदी त्या उलटच काव्या मात्र साडी नेसण्याऐवजी ड्रेसवरतीच आलेली असते. आणि ज्यावेळेस पार्थ गुरुजींना नमस्कार करतो त्यावेळेस काव्या मात्र जाऊन नंदिनीच्या शेजारीच उभी राहते. तर लगेचच नंदिनी तिला समजावते की इथे गुरुजी आलेले आहेत ना, मग तू त्यांचा आशीर्वाद घे. तर तेव्हा काव्यासुद्धा तिचं ऐकते आणि जाऊन गुरुजींचा आशीर्वाद घेते. तर आशीर्वाद घेत असताना मानिनी काव्याची ओळख ही आमची मोठी सून काव्या आहे अशी गुरुजींना करून देते. तर प्रेक्षकांनो ज्यावेळेस गुरुजी काव्याला बघतात तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि गुरुजी चांगलेच आगपाखड होऊ लागतात आणि गुरुजी मानिनीवरती ओरडू लागतात आणि तिला म्हणतात, अगं मानिनी ही तुझी सून आहे का, ही अशी आहे का ही तुझी सून? तर ते ऐकल्यानंतर सर्वजणच धक्क्याने गुरुजींच्याकडे बघू लागतात. तर मानिनी, गुरुजी मी सांगितलेलं होतं पण असं म्हणून ती थोडी बिथरतेच आणि अगं नंदिनी हे काय आहे असं तिला विचारू लागते. तर नंदिनी मानिनीला सांगायचा प्रयत्न करू लागते की आहो आई, मी तर तिला निरोप दिलेला होता ना. तर ते ऐकल्यानंतर मात्र काव्या एक मिनिट थांबा असं म्हणून सगळ्यांना थांबवते आणि कशाबद्दल बोलत आहे तुम्ही असं त्यांना विचारू लागते. तर नंदिनी म्हणते की अगं काव्या, आज छान तयार होऊन ये असं मी तुला सांगितलेलं होतं ना, तुझ्या लक्षात नाही का? तर त्यावरती काव्या तिला उत्तर देते की अगं ताई, मी तर आंघोळ करून छान आवरून तर आलेले आहे ना, मग अजून काय करू? तर ते ऐकल्यानंतर गुरुजी अजूनच रागाला येतात आणि हेच तर म्हणत होतो ना मी, आपल्या परंपरांच्या विषयी माहिती नाही, मोठ्यांच्याबद्दल आदरसुद्धा नाही, संस्कृती कशाशी खातात ना, अगं हे तरी माहिती आहे का तुला, असं तिच्याकडे चक्क हात करूनच ते आता बोलू लागतात. आणि विक्रमकडे बघून, अरे विक्रमा, आत्ता तरी मी तुझ्या धाकट्या सुनेचं कौतुक केलं ना, तिचा वेश, तिची वाणी, तिचं साज सगळं कसं व्यवस्थित आणि उत्तम सांभाळून ठेवलेलं आहे तिने. पण विक्रम, मानिनी, तुमच्या या थोरले सुनेने मात्र माझी घोर निराशा केलेली आहे आणि ही पूजेला बसणार आहे का या अवतारामध्ये? आणि काय हे हिचं वागणं, काय हे हिचं बोलणं. बरं ते सुद्धा झालं, पण या दोघी सख्या बहिणी आहेत म्हटल्यानंतर मला त्यांच्या आईवडिलांना सुद्धा दोष देता येत नाही, कारण त्या बिचाऱ्यांनी या दोघींच्या वरती सुद्धा सारखेच संस्कार केलेले असणार आहेत ना. तर ते बोलत असताना काव्या रागाने नंदिनीकडेच बघू लागते आणि इथे काव्याला गुरुजींचा सुद्धा बहुतेक राग आलेला आहे. तर गुरुजी पुढे म्हणतात, एकीने तर संस्कार मनापासून जपलेले आहेत आणि हिने मात्र पार उधळून लावलेले आहेत संस्कार, असे ते ज्या वेळेला सांगतात तर तेव्हा सर्वजणच एकमेकांच्याकडे बघू लागतात. आणि इतक्यातच प्रेक्षकांनो रम्या वसुंधराला इशारा करते आणि तिचा डाव टाकायला सांगते. तर तेव्हा वसुंधरा लगेचच पुढे येते आणि गुरुजी असू देत हो, मी तिच्या वतीने तुमची माफी मागते, ती येईल लगेचच तयार होऊन, असं सांगून ती सावरायच्या ऐवजी त्यात अजूनसुद्धा आगीत तेल ओतल्याची भूमिका करत असते. कारण तिला हे चांगलंच माहिती असतं की कोणी कितीही सांगितलं ना तर काव्या तिच्या मतावरून काही हलत नसते. आणि नेमकं इथं प्रेक्षकांनो तेच घडतं की काव्या तिच्या बोलण्यावरती लगेचच उत्तर देते की मी तर तयारच आहे ना, अजून काय तयार होणार आहे मी. तर वसुंधरा निदान साडी तरी नेसून ये ना असं काव्याला सांगते. तर काव्या मला तर साडी नेसायची नाही असं तिला तोंडावरतीच बोलते. तर ती बोलत असताना प्रेक्षकांनो गुरुजी मात्र रागाने लालबुंदच होत असतात आणि ते डोळे मोठे करूनच काव्याकडे बघत असतात. तर तेव्हा मानिनी सुद्धा मध्ये बोलू लागते आणि ती काव्याला म्हणते की अगं काव्या, एकच दिवस दागिने घातलेस, साडी नेसलीस तर काय हरकत आहे? तर वसुंधरा म्हणते की जर तुला दागिने घालायचे नसतील ना तरीसुद्धा ठीक आहे, पण निदान मंगळसूत्र तरी घालशील ना, असं म्हटल्यानंतर ती काव्या आपल्या गळ्यालाच हात लावून बघते आणि तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिच्या गळ्यात मंगळसूत्रच नसतं. तर वसुंधरा लगेच ती गोष्ट ताणून धरायला सुरुवात करते आणि अगं 4 दिवससुद्धा झाले नाहीत ना तुझ्या लग्नाला, मग लगेचच मंगळसूत्र तू काढूनसुद्धा ठेवलंस का, असं म्हणून ती अगदी प्लॅनप्रमाणेच बोलू लागते आणि त्याला थोडासा भावनिक टचसुद्धा देऊन अगं तू नशीबवान आहेस, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र तरी आहे, कारण ज्यांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं ना त्यांना तू विचार की त्याची किंमत काय असते ते. तर तेव्हा ते सगळं बघितल्यानंतर अखेर गुरुजीसुद्धा बोलू लागतात आणि मंगळसूत्र हे सौभाग्याचं सगळ्यात मोठं लेणं असतं, आपल्याला आयुष्यामध्ये नवरा आहे हे सांगणारं बंधन असतं ते, असं रागारागाने ते बोलूच लागतात. तर ते ऐकल्यानंतर काव्या डायरेक्ट गुरुजींनाच म्हणते की गुरुजी हे मात्र तुम्ही अगदी बरोबर बोललात, बंधन असतं ते आणि मला बंधनात अडकायचं नाही, लग्न झालेलं आहे माझं आणि नवरासुद्धा आहे माझा, पण ते सिद्ध करायसाठी मंगळसूत्र घालायची काय गरज आहे, असं ती गुरुजींनाच उलट प्रश्न करते. तर ते ऐकत असताना सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर या गोष्टीचा फायदा लगेचच वसुंधरा उचलते आणि तिला बोल लावू लागते की तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे का नाही, आणि तू हे काय बोलत आहेस आणि कुणासमोर बोलत आहेस याचं तरी तुला भान आहे का, आणि आत्ताच्या आत्ता रूममध्ये जा आणि मंगळसूत्र घालून ये, असं म्हणून पार्थला ती म्हणते की जरा तुझ्या बायकोला तरी समजावून सांग ना. तर तेव्हा प्रेक्षकांना इथे पार्थसुद्धा काव्याचीच बाजू घेतो आणि वसुंधराला म्हणतो की आत्या त्यांची जर इच्छा नाही ना तर मग राहू देत ना, आणि गुरुजींना सुद्धा शांत करायचा तो प्रयत्न करू लागतो. तो गुरुजींना म्हणतो की गुरुजी मी तुमची माफी मागतो आणि कसं आहे ना, ही एखादी गोष्ट जर एखाद्याने मनापासून केली ना तर ती बरी असते आणि त्याला बळजबरी नको. तर वसुंधरा पार्थला म्हणते अरे पार्थ, तू गुरुजींना उलटून बोलत आहेस, तुला काही कळतं का नाही? अरे बापरे, आणि ते सुद्धा तू या मुलीसाठी त्यांना उलट बोलत आहेस. आणि त्यानंतर ती मानिनी विक्रमला म्हणते की घरामध्ये उलटे वारे व्हायला लागलेले आहेत, ते बघत आहे ना तुम्ही दोघेसुद्धा, आणि प्रत्यक्ष धर्माधिकारी गुरुजींचा अपमान करत आहे हा मुलगा, असं ती म्हणतच असते आणि गुरुजींना अजून भडकवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा मानिनी वसुंधराला तुम्ही थोडं प्लीज शांत बसा असं म्हणून गुरुजींना प्लीज आम्हाला थोडंसं माफ करा, ती विसरली असणार आहे, हरकत नाही, ती घालून येईल ना, असं म्हणून नंदिनीला सांगते की तिला थोडंसं आत घेऊन जा आणि मंगळसूत्र घालून आण, असं ती म्हणू लागते. तर तेव्हा वसुंधरा बोलायचं थांबायचं नावच घेत नाही आणि ती म्हणते की ती मंगळसूत्र घालायला विसरलेली नाही, तर तिने हे मुद्दामून केलेलं आहे. तर तेव्हा काव्या तिच्या तोंडावरती तिला म्हणते की हे मी मुद्दामून नाही केलेलं, घालणारच होते मी ते मंगळसूत्र, पण ते हरवलेलं आहे, मला ते सापडत नाही म्हणूनच मी ते घातलेलं नाही. तर तेव्हा वसुंधरा असं कसं सापडत नाही असं तिला विचारू लागते. तर काव्या, अहो मी आंघोळीला जायच्या अगोदर ते काढून ठेवलेलं होतं, पण आता ते सापडत नाही असं ती सांगू लागते. तर ते ऐकल्यानंतर गुरुजी, अरे अरे सगळ्याच परंपरा इथं धाब्यावरतीच बसवत आहे की तुम्ही, आणि अगं बाई मंगळसूत्र कधीसुद्धा काढून ठेवायचं नसतं एवढं पण तुला माहिती नाही का? आणि मुळात तुला मंगळसूत्राचं महत्त्वच नाही हे तर मला आता दिसतच आहे. आणि ते मानिनी विक्रमला आज पहिल्यांदा या घरामध्ये मला शास्त्र आणि परंपरेचा अपमान झालेला दिसत आहे असं ओरडून सांगतात आणि त्यामुळे मी आजची पूजा काही सांगू शकणार नाही असं त्या दोघांच्या तोंडावरती स्पष्ट सांगतात. तर तेव्हा सर्वजण धक्क्याने गुरुजींच्याकडे बघू लागतात. तर गुरुजी पुढे म्हणतात की मी एखाद्या शिष्याला पाठवून देईन, ते सांगतील पूजा असं म्हणून ते तिथून चाललेलेच असतात. इतक्यात नंदिनी पुढे येते आणि गुरुजी, अहो मी माफी मागते तुमची, प्लीज असं नाराज होऊ नका ना. आणि काव्या मंगळसूत्र घालूनच बसेल पूजेला, मी घेऊन जाते तिला आणि शोधून आणते ते मंगळसूत्र असं म्हणून काव्याला चल असं म्हणून सांगत असते. तरीसुद्धा प्रेक्षकांनो काव्या अजून पण त्या गोष्टीला तयारच नसते आणि ती नंदिनीला म्हणते की खरंच ताई गरज आहे का या सगळ्याची? तर मानिनी काव्याला हो गरज आहे, कारण या घरामधलं कोणीसुद्धा गुरुजींच्या शब्दाच्या बाहेर नाही आणि आता चार बायका पण येतील त्यासुद्धा विचारतील, त्यामुळे तू प्लीज आतमध्ये जा आणि मंगळसूत्र घालून ये आणि आता यावरती अजून मला पुढे चर्चा नको आहे असं ती सांगते. तर तेव्हा काव्या मानिनीला सुद्धा पुढं बोलते आणि अजूनसुद्धा तुम्ही चार लोक काय म्हणतील ना याचाच विचार करत आहे आणि चार लोक काय म्हणतील या विचारानेच आमचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे, अजून काय बाकी राहिलेलं आहे असं म्हटल्यानंतर गुरुजींना त्या गोष्टीचं थोडं आश्चर्यच वाटतं. तर इथे नंदिनी काव्यावरती जोराने ओरडते आणि काव्या बास झालं, आता यापुढे तू एक शब्दसुद्धा बोलणार नाहीस, चल मंगळसूत्र शोधूयात असं म्हणून मानिनीला आम्ही दोघी जाऊन येतो असं म्हणून तिला चक्क खेचतच आतमध्ये घेऊन जाते. तर ते सर्व बघून वसुंधरा आणि रम्या मात्र एकमेकींच्याकडे बघून हसत असतात. तर इथेच प्रेक्षकांनो आपल्या व्हिडिओमधला आजचा ट्विस्ट आहे आणि कालच्या भागामध्ये ज्यावेळेस रम्या काव्याचं मंगळसूत्र आपल्या खोलीमध्येच लपवायचा प्रयत्न करत असते ना आणि तिनेच ते मंगळसूत्र फ्लॉवर पॉटमध्ये लपवलेलं असतं, त्यावेळेसच इथे आडोशाला उभा राहून पिहूने तिचे सर्व फोटोज काढलेले असतात आणि आता जेव्हा पिहू ते सर्व बघत असते तर तेव्हा तिला धक्काच बसत असतो आणि तिच्या या सर्व गोष्टी लक्षात येत असतात आणि तिनेच नंतर जाऊन नंदिनीला त्या सर्व गोष्टी सांगितलेल्या सुद्धा असतात आणि त्यामुळेच नंदिनीने रम्याला सुद्धा पकडलेलं असतं. तर पुढे आपण बघूयात की इकडे नंदिनी खेचत काव्याला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि कुठं ठेवलं होतंस मंगळसूत्र असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या तिच्यावरती भडकते आणि तुला मी एकदा सांगितलेलं आहे ना की अंघोळीला जायच्या अगोदर इथेच ठेवलेलं होतं मी ते. तर नंदिनी तिला थोडंसं शांत करते आणि ठीक आहे मी बघते ना असं म्हणून ती शोधाशोध करू लागते आणि शोधल्यानंतर अगं इथं तर नाही ना कुठे, मग गेलं कुठं ते असं तिला विचारते. तर काव्या मला नाही माहिती असं म्हणून जाऊन चक्क एका जागेवरतीच ती बसून टाकते. तर नंदिनी मात्र इकडे तिकडे शोधाशोध करतच असते आणि मला एक गोष्ट कळत नाही की तू एवढी शांत कशी काय राहू शकतेस आणि साधी अंगठी ठेवताना सुद्धा आपण नीट विचार करतो, इकडे तिकडे ठेवत नाही, पण हे तर मंगळसूत्र आहे आणि चल मला शोधू लाग मंगळसूत्र असं तिला बडबड करतच असते. तर काव्या अगं ताई तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं मी काय मुद्दामून करत आहे का, मी तर असं ती म्हणतच असते. तर तेव्हा नंदिनी तू गैरसमज करून घेऊ नकोस, मी तुला असं काहीतरी म्हटले आहे का आणि तुला कसं कळत नाही. कधी कधी आपण विचारत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण एखादी वस्तू इथं ठेवलेली आहे, पण खरं तर ती तिथे ठेवलेलीच नसते, आपण ती दुसरीकडेच ठेवलेली असते आणि तू बसलेली काय आहेस, उठ आणि मला मदत कर असं म्हणून तिला ती उठवते. तर तेव्हा काव्या अजून जोरानेच भडकते आणि तू ताई जरा शांत हो, ज्या लग्नाला काहीच अर्थ नाही ना तर मग त्या मंगळसूत्राला तर काय अर्थ असणार आहे असं ती ओरडते आणि मला हे मंगळसूत्र शोधायचंच नाही असं ती तिला स्पष्टपणे सांगते. तर नंदिनी मंगळसूत्राला अर्थ नाही म्हणजे काय, नवीन नातं स्वीकारल्याची खूण असते मंगळसूत्र असं म्हणून तिला आता ती मंगळसूत्राचं महत्त्व पटवून द्यायला सुरुवात करते. आणि पुढं ती म्हणते की लग्नासारखं पवित्र नातं जे आयुष्यभर निभवायचं असतं ते मंगळसूत्राच्या धाग्याने हृदयाजवळ बांधलं जातं, कारण ते मनापासून निभवायचं असतं. आणि कुठल्यासुद्धा बाईच्या गळ्यामधलं जे मंगळसूत्र असतं ना ते उत्तर असतं समाजातल्या प्रत्येक पुरुषाला की या बाईकडे नजर वर करून बघण्या अगोदर जरा तिच्या गळ्यामधलं मंगळसूत्र बघ, कारण ती बायको आहे कुणाची तरी आणि इतकी ताकद असते आणि इतका अर्थ असतो त्या मंगळसूत्राला आणि तू म्हणत आहेस की त्या मंगळसूत्राला काय अर्थ आहे असं ती सांगतच असते. तरीसुद्धा प्रेक्षकांनो काव्या तिला म्हणते की ताई आता तू मला बोर करू नकोस. तर नंदिनी अगं काव्या मी तुला काही बोर करत नाही, काही गोष्टी तुला माहीत नाहीत ना म्हणून मी त्या तुला सांगत आहेत. दोन वाट्या असतात मंगळसूत्रामध्ये, जेव्हा लग्न असतं ना त्यावेळेस गुरुजी एक वाटी हळदी कुंकवाने भरतात आणि दुसरी वाटी साखरेने भरतात. आणि हे असं का करतात ना ते तुला माहिती आहे का? कारण हळद कुठलीसुद्धा निगेटिव्हिटी दूर करते आणि सौभाग्य हे कुंकवाने साजरं होतं म्हणून ते भरतात.
आणि संसारामध्ये कितीसुद्धा कटू प्रसंग आले ना तरीसुद्धा जिभेवरती साखर ठेवूनच वावरायचं असतं, म्हणून ती दुसरी वाटी असते, ती साखरेने भरतात. आणि या सगळ्या गोष्टींना काहीतरी अर्थ असतो. एक वाटी सासरची तर दुसरी वाटी माहेरची असते आणि या दोन्ही वाट्यांना काळ्या मण्यांच्यामध्ये बांधून ठेवलं जातं. आणि जे काळे मणी असतात ना ते सोन्याच्या धाग्यामध्ये बांधलेले असतात. आणि काळे मणी कशासाठी असतात माहिती आहे का? तर ते कोणाची दृष्ट लागू नये यासाठी असतात आणि ते सोन्याच्या तारेमध्ये गुंफलेले असतात, कारण नवरा बायकोचं नातं सोन्यासारखं तावून सुलाखून निघत असतं. आणि तुला माहिती आहे का, जे मंगळसूत्र घडवताना एवढा विचार केला जातो तर मग ते काढताना किती विचार केला पाहिजेस तू, हे तुझ्या लक्षात येत आहे का, असं तिला ती विचारते. तर काव्या, अगं ताई मला मंगळसूत्रासोबत काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही, तर मला माझ्या मंगळसूत्राबद्दल प्रॉब्लेम आहे, ही गोष्ट तू समजून घे ना. तर नंदिनी त्यावरती उत्तर देते, ही अजिबात लाईटली घेण्यासारखी गोष्ट नाही आणि ते काहीसुद्धा नाही, तू अगोदर मला मंगळसूत्र शोधायसाठी मदत कर चल, असं म्हणून तिला सांगू लागते. तर इकडे प्रेक्षकांनो गुरुजी अजूनसुद्धा वाट बघून बघून रागाने लालबुंद होऊन इकडे तिकडे फिरत असतात. तर यावेळेस वसुंधरा रम्याला इशारा करते आणि रम्या गुरुजींना अजून भडकवण्यासाठी गुरुजी तुम्हाला चहा कॉफी असं म्हणतच असते. तर तेव्हा गुरुजी एका फटक्यात नकोय मला असं ओरडतात. तर रम्या मानिनीला, मामी मी जाऊन बघून येऊ का, मी मदत करते ना त्यांना शोधायला, असं सांगतच असते. आणि त्यावेळेस मानिनी तिला अडवतच असते. इतक्यात शेजारच्या सर्व बायका आतमध्ये येतात. तर तेव्हा मानिनी त्यांचं स्वागत करते. तर त्यामधली एक बाई, मानिनी अगं लग्नाला नाही येता आलं ना म्हणून पूजेला तरी यावं ना म्हणून आलेलो आहोत आम्ही, असं म्हणते. तर दुसरी बाई म्हणते, हो बरोबर आहे ना, नाहीतर तुमच्या दोन्ही सुनांची भेट कशी काय होणार आणि त्या दोघी कुठं आहेत असं ती विचारते आणि तयार होत आहेत का असं ती बोलू लागते. तर तेव्हा वसुंधरा एकटी आहे ना ती खूप अगोदरपासून तयार आहे, पण दुसरीला तर तयारच व्हायचं नाही असं त्या सगळीजणींना सांगून टाकते. तर तेव्हा त्या सगळ्यांना सुद्धा थोडंसं आश्चर्यच वाटतं. इतक्यात पार्थ वसुंधराला थोडंसं थांबवतो आणि अगं त्या असं काही सुद्धा नाही, त्या दोघी इतक्यात येतच असतील असं तो सांगतो. तर तेव्हा मानिनी मी त्या दोघींना बोलावते असं म्हणून नंदिनी काव्या अशी हाक मारते आणि इकडं त्या दोघींना सुद्धा नंदिनीची हाक ऐकू येते आणि नंदिनी अजूनच घाबरून काव्याचा हात पकडते आणि तिला बाहेर घेऊन येते. आणि त्या दोघी बाहेर आल्यानंतर रम्या मुद्दामूनच नंदिनीला सापडलं का मंगळसूत्र असं विचारते. तर तेव्हा नंदिनी खरं तर खूपच शोधलं पण मंगळसूत्र काही मिळालेलं नाही असं ती सांगते. तर ते ऐकल्यानंतर शेजारून आलेल्या बायकांच्यापैकी एक बाई आश्चर्याने, म्हणजे काय लग्न होऊन 4 दिवस झालेले नाहीत आणि मंगळसूत्र हरवलं सुद्धा का असं ती विचारते. तर दुसरी बाई तर हसूच लागते आणि काव्याकडे बघून मला तर असंच वाटत आहे की हिची पूजेची साडी सुद्धा हरवलेली आहे.
आणि मानिनीला म्हणते की अगं मानिनी, ही तुझी मोठी सून आहे का? ही तर खूपच छान तयार झालेली आहे की. तर वसुंधरा तिला म्हणते की ही नंदिनी आहे, ही तर धाकटी सून आहे आणि हिचं तर आमच्या पार्थबरोबर लग्न ठरलेलं होतं, पण आता हिचं जीवासोबत लग्न झालेलं आहे, त्यामुळे ही धाकटी आहे असं ती सांगते. तर प्रेक्षकांनो, इथे मानिनी वसुंधराला थांबवायचा प्रयत्न करतच असते, पण वसुंधरा काही थांबतच नाही आणि ती पुढं म्हणते की ही इकडे उभी आहे ना ती मोठी सून आहे, जी मंगळसूत्र न घालताच आलेली आहे ना ती आहे मोठी सून. असं म्हटल्यानंतर काव्या रागानेच वसुंधराकडे बघू लागते आणि मी किती वेळा सांगू की मी काढून ठेवलेलं मंगळसूत्र जागेवरती नाही. तर ते ऐकल्यानंतर ती बाई म्हणते, अरे देवा, हे असं कसं काय झालं? तुमच्याकडे कामाला कल्पना येते ना, मग आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तिलाच विचारा. तर तेव्हा वसुंधरा, अरे बापरे, हे तर बरोबर आहे ना तुमचं, मंगळसूत्र कल्पनानेच चोरलेलं असणार आहे असं ती म्हणते. तर तेव्हा मानिनी, नाही नाही, कल्पना अगदी विश्वासामधली आहे, ती असं करणं शक्यच नाही. तर नंदिनी, हो ते बरोबर आहे, कारण काव्या आंघोळीला जायच्या अगोदरच त्यांनी रूम पुसून घेतलेली होती, त्यामुळे त्यांचा काहीच संबंध नाही या सगळ्या गोष्टीच्या सोबत असं ती सांगते. तर तेव्हा विक्रम त्या सगळ्यांनासुद्धा थांबवतो आणि ठीक आहे, असेलच ते इथे कुठेतरी, जरा शांतपणाने तुम्ही आठवून बघा. तर तेव्हा पार्थसुद्धा गुरुजींना थोडंसं शांत करायचा प्रयत्न करतो आणि गुरुजी, ज्या परिस्थितीमध्ये आमचं लग्न झालं ना, काव्याला त्यावेळी एक बंधन होतं आणि ते अजूनसुद्धा आहे आणि मला माफ करा गुरुजी, पण मीच काव्याला सांगितलेलं आहे की मंगळसूत्र नाही घातलं ना तरीसुद्धा चालेल असं तो सर्वांच्या समोर सपशेल खोटं गुरुजींना सांगतो. तर ते ऐकल्यानंतर सर्वजणच त्याच्याकडे बघू लागतात आणि वसुंधरा, हे तू काय सांगत आहेस असं ती त्याला विचारते आणि गुरुजींना हे चालेल का असं म्हणू लागते. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की वसुंधरा अजूनच ती गोष्ट उचलू लागते आणि ती भडकवत असते आणि ती काव्याला म्हणते की काव्या, तू हे स्पष्टपणे सांगून टाक की हे लग्न तुला नको आहे, नाहीतर एखाद्या नको असलेल्या लग्नामध्ये तू कायमची अडकून बसशील आणि बोल काव्या, तुझ्या मनामध्ये काय आहे ना ते एकदाची सांगून तू मोकळी हो. तर तेव्हा काव्या बहुतेक इथे सर्व काही गुरुजींच्या समोरच ती सांगून टाकते. आणि त्यानंतर नंदिनी रम्याला एकटीच गाठते आणि काव्याचं हरवलेलं मंगळसूत्र तू चोरलेलं आहेस ना असं तिला प्रश्न करते. तर तेव्हा रम्या तू काय तरच काय बोलत आहेस असं म्हणून तिथून ती सटकायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा नंदिनी परत तिचा हात पकडते आणि आपल्या बाजूने वळवून, घाबरलीस का तू? आणि काव्या आणि पार्थचं लग्न मोडायचा तू लाख प्रयत्न कर, पण मी तसं होऊ देणार नाही, कारण काव्या माझी धाकटी बहीण आहे आणि तिच्यासाठी तुझ्याच नाही तर साऱ्या जगाविरुद्ध लढायला मी तयार आहे असं तिला ती सांगते. तर ते ऐकल्यानंतर रम्याचं मात्र पाणी पाणी झालेलं असतं. तर प्रेक्षकांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईकसुद्धा नक्कीच करा.